नमस्कार, आणखी एका डेली व्लॉगच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप आणि मनापासून स्वागत. आणि आज ना खूप काम आहे आणि आता मिस्टर सुट्टीवर आहे, जय सुट्टीवर आहे, त्यामुळे ना मी लेट उठते. 7 वाजता उठायच्या ठिकाणी मी 8 वाजता उठते. कामं ना खूप पुढे लेट होत जातात. टिनू लवकर उठले, उठून ती काम करायला सुरुवात केली आहे आणि ती जरा लवकर उठते आणि रात्रीपर्यंत काम करत असते 8 वाजेपर्यंत. तिला आता ना दूध देते, ती पहिले उठल्यावर पहिले दूध पिते, नंतर नाश्ता. आणि आज नाश्त्याला मी बनवणार आहे कालचं ना उत्तप्प्याचं पीठ होतं, राहिलं आहे थोडंसं, त्याचं आता मी ढोसे काढते. मुलांना नाही आवडत, काल खाल्लं म्हटलं आज नाही खाणार, आम्ही दोघंच खाणार मग. चला आज मी काय जेवण बनवते पण बघा. पहिले दूध देते, आम्ही नाश्ता करतो, नंतर जेवणाला सुरुवात करणार, मग आरामशीर करणार आहे. आणि पहिलं काम आहे मला बँकेत जायचं आहे. खूप दिवस जाईन, आज जाईन उद्या जाईन म्हणता म्हणता ते राहिलं. आज म्हटलं बँकेत जाऊन येऊया. आणि जय आहे खरी, पण तो आम्हाला गाडीने सोडेल. दूध ओतते तिला,
जरा ती मानेच्या इकडे ना ती जी आपली नर्व असते ना, ती नर्वला ना हे होतं, काय बोलतात.
हे घे आणि हे घे, तुला हवं तेवढं घे. हे बघा एवढं पीठ शिल्लक होतं, आता आमच्या पुरते बनवते, लेकीला हवं तर देईन, नाही तर तिला दुसरं काहीतरी बनवून देईन. हे बघा टीमला दूध दिलं, 10-15 मिनटं झाले तरी अजून ती प्यायली नाही.
मी तिला तेच बोलले, म्हणजे नको.
काम करत असते तिला ना खायला प्यायला ना वेळच नसतो, असं टायमिंगच्या बाहेरच सगळं आता पुढ्यात आणून दिलं तरी पण.
नाही आहे, ओके ओके, मग पटेल का एवढा पण
चला ते चहा पित आहेत.
या चहा प्यायला या. नमस्कार.
है ना.
एक पोरी दूध पी,
तिकडे.
12 वाजेपर्यंत ठेवतात.
हम्म. तेच तर सारंगला तर तिकडे टाकलं त्यांनी, सारंग बोलला त्याला लीव्हवर नंतर आता.
आता मी चाललो बँकेत, पुढे जाऊन येऊया. जेवण म्हटलं आल्यावर करते.
की आता बोलले जाऊन ते नको निकाल नाही आणि होपिंग की मैं कॉल ना और ना क्या होता है, जिस दिन मेरा सेशन है उस दिन कॉल आ जाता है शाम को, तो फिर जाओ इम्पोर्टेंट है, जाओ मुझे क्या करूँ मैं.
हे उद्या अर्ध्या तासच काम आहे, जेवण करत आहे तर उशीर होणार, पण त्यांचा ते लंच टाईम असतो. जातो पहिले बँकेत, मग जेवणाचं बघते. जयला घेऊन जाते, जय येते सोडायला. जवळ आहे असं नाही, आमच्या जुईनगरच्याच बँकेत.
ठीक है चलेगा, तुझे कर मेरे को बता. ठीक है.
ही बिल्डिंग सोडून आहे.
HDFC काय
हो.
तिथे पण विचारायला सांगितलं.
इथे ॲक्सिस बँक आहे. इथे सोड. इथे आहे ना. इथे सोड. हो हो, तुम्हाला सोडते.
चला आता उतरतो आम्ही. बँकेचं काम आमच्या ना लवकर झालं आणि तिथून आम्ही ना चालत अगदी 10-15 मिनटात ना आमच्या बिल्डिंगच्या बाजूच्याच डेअरीत आलो आहे लस्सी प्यायला.
नीट पकड, नीट पकड.
नीट पकड. हां तुम्ही पिया.
लस्सी पिऊन झाली आणि आईस्क्रीम खायचं मन झालं म्हणून ना आईस्क्रीम पण घेतले.
आलो आम्ही बँकेत जाऊन. आता 12 वाजून गेले, 12:10 झाले. झालं आमचं काम तसं. सकाळचं गार लागतं, मग दिवसा गरम होतं आहे, ऊन लागतं. इथे चालतच आलो. जे कुठे गेलं सांगपाड्याला. आता जेवण बनवायला घेते, वाजणार 2 तरी वाजणार आहेत. सगळं जेवण बनवायचं आहे. आणि जे घरात असलं म्हणजे बोलतो मग मी काहीतरी चांगलं जेवण बनव मस्तपैकी. आणि त्याला तेलकट पदार्थ खूप आवडतात, म्हणजे भजी, समोसे, बटाटे वडे वगैरे. मग आज ना मी चण्याची डाळ भिजत घातली सकाळी उठल्यावर. रात्री घालायला पाहिजे होती, पण सकाळी उठल्यावर घातली. त्याची चण्याची डाळीची भजी करणार आहे.
बँकेत जायच्या अगोदर मी कारल्याला मीठ लावून ठेवलेलं आणि तूर डाळ ना उकडून ठेवलेली. तूर डाळीची मी आता ना तिखट डाळ बनवणार आणि कारल्याची सुकी भाजी. कुकरला ना डाळ भात आणि थोडेसे छोले होते ते ना 4 शिट्या करून उकडून घेतले आणि आता डाळांना फोडणीला देते.
जिरं आणि कढीपत्ता.
तेल चांगलं तापलं, तेलात आता ना लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि लाल तिखट टाकून ना फोडणी देते. गॅसवर ना एक साईडला डाळ शिजते आणि दुसऱ्या साईडला त्यांना मी कारल्याची भाजी बनवून घेते.
अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागतो. आता गॅस ना बारीक करते एकदम आणि झाकण ठेवते. इकडे बघ कारलं भाजते मी. आता नाही झाकण ठेवणार, आता ना कांदा भाजून देते. आणि तेल पण नाही टाकणार, अगोदर टाकलं मी तेल. आणि थोडी कोथिंबीर. चला आता याच्यात ना हिरवी मिरची टाकते मी, बारीक चिरून घेतली. 3 तिखटवाल्या मिरच्या टाकल्या.
पाव किलो कारली होती, भाजून बघा अगदी थोडीशी झाली. तिकडे डाळ पण शिजते. आता कारल्याची भाजी आणि डाळ झाल्यानंतर ना मी भजी करायला घेणार.
2 मिनटं उकळून दे. गॅस बंद. आता याच्यात पण ओलं खोबरं थोडंसं,
कारला तेलात चांगलं भाजलं, नंतर वाफेवर थोडं शिजवलं, नंतर त्यात ना कांदा, हिरवी मिरची, मीठ, हळद टाकलं, ते पण चांगलं भाजलं आणि वाफेवर शिजवलं. शेवटी त्यात आता खोबरं टाकते, तो पण 2 मिनटं परतवून झाकण ठेवून ते गॅस बंद करणार.
त्याला एक वाफ काढते, गॅस बंद करते.
चण्याच्या डाळीची भजी करते. चण्याची डाळ ना मी 1-2 तास झाले भिजत ठेवलेली. मिक्सरमधून थोडी जाडसर वाटून घेतली. नंतर त्या पिठात ना बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, हळद, कोथिंबीर आणि मीठ टाकून नाही बघा छोटे छोटे गोळे करून ना तळून घेते. ही बघा एक बॅच तळून झाले तर दुसरी बॅच पण तळते. यातली थोडी भजी जईने खाल्ली पण.
घेऊन
आता घेऊन जाऊ सगळं ते आणि हे पण न्या. जईने पप्पा जेवायला बसले आणि भजी छान कुरकुरीत झाली. जय बोलतो पुन्हा बनव, त्याला खूप आवडली.
कुठली आहे ही?
ही ना चण्याच्या डाळीची
बनवलेलं असतं मग.
फक्त मी एक डाळीला वाटी आहे.
चला आता आम्ही जेवायला बसतो. टिनू काम करते ऑफिसचं.
कारल्याची भाजी मस्त.
कारलं मी छान बनवते है ना.
कारलं पण मस्त आलं. सर्व आवडत्या भाज्या आहेत माझ्या तर.
तुमच्या ना? हां, यांना कारलं खूप आवडतं. जय नाही कारलं खात.
मला पण खूप आवडतं कारलं. मस्त आहे कारल्याची भाजी.
जाऊन दे, खा बाबा जरा. आणि मला पण ना खूप आवडतं असं 2-3 भाज्या.
खरंच मस्त झाली कारल्याची भाजी.
आणि ही क्लिप ना दुसऱ्या दिवशीची आहे, कारण आम्ही डीमार्टला रोज बोलतो सामान भरायला जायचं ते राहूनच जाते. काल पण नाही गेलो, म्हटलं आज जाऊया. आणि आता जातो आम्ही सीवूडच्या डीमार्टला. आणि सामान मी सांगते, फोनमध्ये टाईप करायला वेळ लागतो, मला असं ना लिहायला पटकन होतं. साखर आहे, चहा पावडर, डाळी सगळ्या लिहा. आता सामान सगळं लिहून घेतो म्हणजे टेन्शन नाही. तिथे आम्ही आता घेतलेलं सामान टिक करत बसतो मग.
चला, मूग डाळ काय?
तर आता आपल्या गाडी आहे म्हटलं चला जाऊया. हां, मूग डाळ, चणा डाळ, तूर डाळ, डाळी जास्त खातो कडधान्यापेक्षा. टिनू नाही येत आहे ना? तू नाही येत आहे ना? टिनू नाही.
नाही.
आता घरी आहेस तर काय करणार? कचरा बिचरा मार सगळं, देवाला
ही कामं करणार घरची, बाकी काय करणार आता?
देवाला बत्ती बित्ती लाव, सगळे कामं कर. आम्ही येईपर्यंत. आता येतेस तर चल.
नको.
चल चालेल, चल टिनू आम्ही निघतो.
हा, जाऊन ये.
हां
आणि मला डव साबण आण, डव.
आणि काय पाहिजे तुला?
नाही बस, डव साबण आण चांगला.
आणि खायचं सांग लवकर.
काय चल.
चालेल चल.
चल, बाय बाय.
चप्पल कुठे माझी? हे चपला सगळ्या फिरून इथले बाहेर पडल्या तर सगळ्या ठेवून दे.
ठेवून देते.
काय चला आरामशीर येणार मी.
हम्म.
काय काय घेणार आहे माझ्या आवडीचं.
पुढे तुम्ही बसताय?
कुठे बस तू?
नाही, बसा तुम्ही.
तूच बस.
का ना, अहो बसा तुम्ही, चला.
नाही नाही, तू बस, तू पाठी बस.
पाठी बस.
रिस्पेक्ट.
आता आम्ही पोचलो सीवूडच्या डीमार्टला, पण खूप गर्दी आहे, कारण जुईनगरचं डीमार्ट बंद असल्यामुळे ना इकडे खूप गर्दी होते. बघा बाहेरपर्यंत लाईन लागली आहे. सॅटर्डे संडेच्या दिवशी ना खूप गर्दी असते, म्हणजे ट्रॉली लावायला पण ना जागा नसते, एवढी गर्दी आहे बघा.
खाने पीने की वस्तुओं का सेवन करना सख्त मना है. धन्यवाद.
चितळेचं घे, चितळेचं चांगलं असतं.
डीमार्टला शॉपिंग करायला मला ना खूप मजा वाटते, म्हणजे महिन्यातून एकदा तरी मी इथे डीमार्टला येते. आणि ते म्हणजे रोजच्या गरजेच्या वस्तू आहेत ना, ते MRPपेक्षा पण ना कमी प्राईजमध्ये मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे A to Z वस्तू एकाच ठिकाणी मिळतात, तेच मला खूप आवडतं. आणि डीमार्टचं पण स्वतःचं ब्रँड आहे, म्हणजे डीमार्ट चॉईस, त्याच्या पण वस्तू ना खूप स्वस्त आणि ना चांगल्या क्वालिटीच्या असतात.
खूप आहे, वरती जाऊया.
आता बघा जय पण आला आहे. आणि इथे ना सणासुदीला पण ना छान असं ना डिस्काउंट असतं, म्हणजे एकावर एक फ्री, तेच मला खूप आवडतं. आणि शॉपिंग करताना मी एवढी गुंग होऊन जाते ना, 3-4 तास कसे निघून जातात ना, आणि माझ्यावर कोण आहे ते पण मी विसरून जाते.
काय घेतलं?
तुमच्या बाबतीत पण असं होतं का? कमेंट करून सांगा. डीमार्टला आल्यावर मी ना एवढी शॉपिंग करते ना, म्हणजे ग्रोसरी राहिली बाजूला, म्हणजे इतर नवीन एकावर एक फ्री आणि युनिक अशा वस्तू ना मी घेते, म्हणजे कपडे, भांडी, खायच्या वस्तू. आणि ट्रॉली भरते. मिस्टर ओरडतात मग ट्रॉली भरल्याबद्दल, फुकट असल्यासारखं काय घेतेस. तर बिल बघू किती होतं आहे ते.
एवढं बिल केलं ते.
एवढा बिल आला आमचं, बघा किती 8530 बिल झालं 8530. याच्यात ग्रोसरी कमी असणार, बाकीचं खायचं सामान जास्त आहे. तर आता ट्रॉली घेऊन हे बाहेर आले. डीमार्टला आल्यानंतर नेहमी आम्ही ना आईस्क्रीम खातो, थोडा बसतो, नंतर घरी जातो. या टायमाला आईस्क्रीम संपले म्हणून पॉपकॉर्न खातोय. माझ्या अर्धे खाली पडतात. सगळं सामान ठेवलं आम्ही गाडीत. मी बसते आहे ना पुढे बसते गाडीत.
पुढे बस.
सगळं सामान घेऊन झालं आणि घरी गेलं तुम्हाला दाखवते किती काय काय घेतलं ते. आमची गाडी होती म्हणून आम्ही आलो ना, तेवढं आलो नसतं सीवूडला. सामान आम्ही उतरवलं गाडीतून आणि उतरवल्यानंतर ना लगेच ना आमचं वॉचमॅन आहे ना, बघितलं काय ना लगेच सामान आमचं ना अर्ध घेऊन जातं लिफ्टपर्यंत. गौरव लेके आया था.
भाऊ कुठे आहे? का आणली का?
अरे ते मला लिहायचं आहे ना सगळं.
लय सामान आहे.
ती नेहमी ना आल्यानंतर सामान तीच लावते सगळं. हे नाही, ते बाबूचं वेगळं आहे, ते गाडी पुसायचं.
परत असंच आणलंय.
स्वरूपला एक आणलं नाही, आपल्याला दोन आणलेत. हा ब्रेड आणला उद्यासाठी. खूप आणलं सामान, ते आणलं, खूप सामान आणलं आहे. आता खोलायला पण कंटाळा आला. हा कंडेन्स मिल्क आहे ना बाबा, ते खरवस बनवायसाठी आणला मी कंडेन्स मिल्क.